भाजप खासदार रामदास तडस यांनी फेटाळले सुनेचे आरोप रामदास तडस यांच्या सुनेने केले गंभीर आरोप त्यांचे प्रेम संबंध आहे त्यांचं लग्न झाले आहे ते मला माहीत नव्हते सध्या त्यांचे प्रकरण कोर्टात प्रकरण सुरू आहे माझी सून वारंवार पैशाची मागणी करत होती माझा मुलगा सहा वर्षांपासून माझ्यासोबत राहत नाही मी मुलाला बेदखल केले आहे चार वर्षांपूर्वीचे प्रकरण आहे निवडणुकीत ते आता बाहेर काढले त्यामुळे मला बदनाम करण्याचे हे षडयंत्र आहे मागणी ते काही करू होते का कोणतं कारण कोर्टाने निकाल दिला लग्न त्यांनी केलेली उमेदवारी माझी रद्द करा न विचारता मला विचारलं मी लुमधडाक्याने लग्न करून दिलं असत पण चोरी लोपी तुम्ही तिकडे लग्न करता मला विचारत नाही पण त्याची मला मान्य होतं मी दोघालाही घरी न्यायला तयारीत होतो पण ते दोघांचे मतं एवढे अलग अलग झाले का ते एका जागी यायलाच तयार नाही नाही मुलगा माझ्या सोबत नाही आहे मुलाचं घर वेगळं आहे त्याचं दुकान वेगळं आहे माझं मकान घर अलग आहे तो देवीला राहते मी वर्धेला राहतो कधी मी देवीला जातो पण आम्ही अलग अलग राहतो आणि मी बेदखल केलाय तुला इलेक्शन मध्ये तुमच्या सोबत दिसणार आहे का तुमच्या प्रचारात उतरणार आहे नाही नाही माझ्या मी पहिली गोष्ट याच्यात बोलत असते आज चार वर्ष झाली मी बोलत नाही या सगळ्या सगळ्या प्रकरणामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात मासिक सहन करावा लागत नाही मला काय जनतेला सर्व माहिती आहे जनतेला माझा स्वभाव माझं काम हे माहीत आहे ती फॅमिली असो की तिच्यासोबत असलेल्या गुंड्याचं सर्व जनतेला माहिती आहे वर्धा जिल्ह्यात माहिती आहे त्याच्यामुळं मला असं वाटत नाही काही निवडणुकीला याच्यावर परिणाम होईल म्हणून उलट मला सहानुभूती भेटल का निष्पन्न बापाला फसवण्याचं काम हे करत आहे थँक्यू मोठ्या आरोप आहे दोन हजार वीस मध्ये पंकज आणि पूजाचं लग्न झालं कोर्टात लग्न केलं त्यांनी आणि ते, ते लग्न झालं त्यावेळेस मला माहिती नव्हतं त्यांनी परस्पर दोघांनी लग्न केलं त्यांचं प्रेमसंबंध होते त्यांची आईवडील त्या लग्नाला होती त्यानंतर ते दोघेही वर्धेला राहायला आली वर्धेला राहू लागली परंतु या दोघांमधी विदृष्ट आणाचं काम एक दहा लोक होती त्यांनी वारंवार त्या पूजाला बैकवण्याचं काम केलं आणि पैशाची मागणी करा अशा तिच्यासमोर प्रस्ताव ठेवला आणि ह्या दहा लोकांवर नंतर में था था। ते कॅशेट सापडली जसं मोबाईलमध्ये जे संभाषण त्या लोकायचं इथं व्हायचं ती कॅशेट सापडली ते कॅशेट सापडल्यानंतर तो कोर्टात गेला कोर्टासमोर ते कॅशेट पेश केली आणि ती कोर्टामध्ये आता केस चालू आहे विरोधकाजवळ आता कोणताही मुद्दा उरला नाही आहे दोन हजार वीसचं प्रकरण त्याविषयी झालं होतं त्याविषयी टी व्ही चॅनलमध्ये आलं होतं या लग्नाबद्दल त्याविषयी यांनी उपस्थित केलं होतं पण दोन हजार चौदानंतर नंतर आताच का उपस्थित लोक या विरोधकाजवळ कोणताही विकासाचा मुद्दा या ठिकाणी नाही आहे म्हणून फॅमिली मॅटर करायचं आणि त्याला जनतेसमोर न्यायचं जनतेलासुद्धा माहीत आहे कारण जनतेनं या प्रकरणात सर्व सखोल चौकशी केली आहे पहिलेच हे प्रकरण काय येतं आणि कोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण चालू आहे आणि दहा लोकांवर ज्यांनी मारण्याचा प्रयत्न केला त्या दहा लोकांवर ऑलरेडी केस बी चालू आहे त्याच्यावर आणि अशा तऱ्हेनं एखादी विरोका विरोधकाजवळ एखादी विकासाचा मुद्दा आहे का त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर समोर यावं ना आमच्यासमोर साठ वर्ष ज्यांनी काही केलं नाही या विदर्भावर अन्याय करणाऱ्या पवारसाहेबांनी आता आम्हाला शिकवा हे काही बरोबर नाही आहे आणि हे प्रकरण आज कोर्टात आहे कोर्ट जो निकाल दे त्यांनी दोघे आज मी दोघांनी चांगलं राहाव मी तर वडील म्हणून शुकारायला तयार आहे पण पैशाची मागणी करायची पैशाची मागणी पूर्ण न झाल्यास उभं राहायचं आता चार वर्षानंतर आताच का प्रकरण बाहेर आलं आजच प्रकरण का बाहेर आले की आता त्यांना माहीत आहे की आपला पराजय पक्का आहे म्हणून घरगुती मॅटर समोर आणायचं आणि षडयंत्र त्यांनी असं म्हटलं की माझं लग्न झाल्यानंतर बाहेर काढलं मला आपत्य होत तेव्हा कोणत्या प्रकारची माझी काळजी घेतली नाही मला कोणतंही सहकार्य केलं नाही उपभोगाची वस्तू म्हणून मला पाहिलं असं त्यांचा आरोप आहे मुलगा झाला तेव्हा मी स्वतः भेटायला गेलो स्वतः भेटलो परंतु त्यांचं जे षडयंत्र त्यांच्यासोबत जे राहणारे आहे ते अत्यंत क्रिमिनल लोक आहे काही जे एका मर्डरमध्ये पैशासाठी ज्यांनी मर्डर घेतला केला आणि ते आता जमान्यावर बाहेर आहे असे लोक त्यांच्यामध त्यांच्यासोबत आहे तर ते काय करणार समोर म्हणजे एका कुटुंबाची बर्बादी करण्याचं काम या लोकांनी केलं आहे याला जनता माफ करणार नाही तुमच्या सुनेनी नरेंद्र मोदींची वेळ मागितलेली आहे भेटीसाठी तो त्यांचा प्रश्न आहे वेळ मागतली त्यांनी वेळ द्यायची तो त्यांचा प्रश्न आहे पण आज कोर्टात केस चालू असल्यामुळे मी काही याच्यावर खूप काही बोलणार नाही परंतु हे विरोधकाचं षडयंत्र या ठिकाणी आहे त्यांनी लोकसभेच्या वेळेसच का हे षडयंत्र समोर आणलं याच्या अगोदर का नाही आणलं पण लोकसभेची निवडणूक लागली मी उमेदवार आहे त्यांना माहिती आहे मी निवडून येणार आहे आणि म्हणून हे विरोधकांना षडयंत्र लहान मुलांचा डीएन जो आहे तो डीएनए तपासावा तपास असं तुम्ही वक्तव्य केलं समजा आरोप आहे कोर्टात त्यांच्याबद्दल मागणी केली आहे का दोघांचा डीएन तपासण्यात मागणी केली कोर्ट ज्यावेळेस निर्णय देते त्यावेळेस ते डीएन तपासणी तुमच्याकडून पक्षाकडून वरून काही विचार झाली आहे का तुम्ही आधी सूचना देतात पक्षाला असं काही मला पक्षाबद्दल काही विचारणा झाली नाही उलट मी पक्षाच्या नेत्याला हे प्रकरण सांगितलं त्यांनी सांगितलं कारण जेव्हा जेव्हा राजकारण येते त्या त्यावेळेस विरोधक हा धंदा करतो सुषमा अंधारे यांनी असं म्हटलं आहे की सर्व भारता मोदींचा परिवार आहे तर ते सून त्यांचा परिवार होऊ शकत नाही का तुमची सून या देशाची एकशे चाळीस करोड जनता हे एक मोदी साहेबाचा परिवार आहे परंतु कोर्टात केस चालू आहे म्हणजे एखाद्याला माराचा प्रयत्न झाला आणि षडयंत्र जर रचलं असलं आणि ते प्रूफ आहे प्रूफ असल्यावर बी ते सिद्ध आता कोर्टात होणार आहे म्हणजे कोणी त्याच्यात काही चांगले लोक आहे का म्हणजे जे मर्डर करून पैशासाठी मर्डर करणारे लोक आहे त्याच्यामध्ये तर खरंच प्रकरण तुम्हाला तरी मान्य आहे का त्यांनी असं म्हटलं की खासदार साहेबांनी छोट्या बाळाचा सा कुठेही विचार केला नाही मला फक्त त्यांच्या मुलांनी उपभोगाची वस्तू म्हणून त्या फ्लॅटवर ठेवलं होतं नंतर फ्लॅट पण विकून टाकला मला बाहेर फिरावं लागलं आता ज्यावेळेस मार्फत एक निरोप आला होता की त्यांचे जे लोक आहे पाठीराखी ज्यांच्यावर केशीस चालू आहे का मला एवढा पैसा पाहिजे म्हणून मी पैसा कशाला देऊ कारण म मी याच्या दोषी कोणता आहे एक सांगा तुम्ही लग्न केलं तुम्ही सर्व केलं तुम्ही मकान घेतलं तुम्ही लग्न केलं तुम्ही एक राहत होते विरुद्ध षडयंत्र केलं याच्या दोषी मी कसा आहे हेच सांग सांगा माझा कवडीचा दोष नसताना मला दोषी कसा पकडता या ठिकाणी मी प्रयत्न अनेक डाव केले त्यांनी एकमेव म्हणून अनेकदा एक एका आणलं पण त्यांचे एवढे संबंध दुरावले होते तर त्या मुलाला माहीत होतं का आपण हिच्यासोबत राहत हे मारल्याशिवाय राहणार नाही कारण त्या ग्रुपमध्ये होती आणि तेच या ठिकाणी कारणीभूत आहे कोण्या बापाला असं वाटते की आपल्या मुला एकट्या एका मुलाचं लग्न झालं पाहिजे चांगलं कुटुंब असलं पाहिजे हे तर सर्वच वडीलला वाटते ना मी त्याच्यामधलाच एक आहे मी तर चाळीस वर्षापासून राजकारणात आहे आज तरच राजकारणात नाही माझ्या हातून एकतरी चुकी झाली का कधी आणि मी अनेक लोकांचे कुटुंब बसून दिले आज माझंच कुटुंब उज्वत करण्यासाठी हे लोक लागले आणि त्याला हे बळी पडली आहे